आज बीड जिल्ह्यामध्ये बीड जिल्ह्याच्या नुकसानाची एक मंत्री म्हणून बैठक घेत आहे. याला फक्त अधिकारी अपेक्षित आहेत आणि या बीड जिल्ह्यामध्ये आष्टीमध्ये खास करून प्रचंड पाऊस पडलेला आहे, शिरूरमध्ये पाऊस पडलेला आहे, माजलगावमध्ये पडला आहे, परळीमध्ये, म्हणजे इतर सगळ्या ठिकाणी आता जिथे जिथे काही मृत्यू झाले त्या ठिकाणी मी भेटी दिल्या, कोणी वाहून गेलेलं आहे, कोणाचं नुकसान झालेलं आहे. सगळ्या जिल्ह्यात प्रत्येक ठिकाणी मी जाऊ नाही शकले तरी मी सत्ता आणि सरकार म्हणून अधिकाऱ्यांना आदेश देऊ शकते आणि त्याच्या संदर्भातला आढावा मी घेत आहे आणि त्यांना योग्य ते आदेश सरकारच्या माध्यमातून देईन. आणि या जिल्ह्यातील या अतिवृष्टीच्यामुळे हानी झालेल्या लोकांना सहकार्य करण्याची भूमिका आणि त्यांच्या पाठीमागे भूमी उभे राहण्याची भूमिका सरकारची असणार आहे. बीडमध्ये म्हणून नाही, मी आज आले ते सगळे गावं अंबेजोगाई, नेकनूर, केज मी सगळीकडे बघत होते की कचऱ्याच्या बाबतीत मी थोडं असमाधान व्यक्त केलं. फक्त बीडमध्ये नाही, मी ओव्हरऑलच बघते. निवडणुका नाही झालेल्या आहेत, नगरपालिकेचे सगळे सदस्य पण बघतायत आणि थोडंसं व्यवस्था पण वर मला वाटतं की थोडंसं अंकुश ठेवणं गरजेचं आहे. आणि कचऱ्याच्या बाबतीतही आता पुढच्या पाच वर्षाचा अजेंडा आहे, बीड जिल्हा तरी कचऱ्याच्या पासून मुक्त व्हावा आणि बीड जिल्ह्यातल्या नद्यांचं पुनर्जीवन व्हावं एवढा संकल्प माझा आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या सेवा पंधरवाड्याच्या निमित्ताने वेगवेगळे कार्यक्रम देशभरात आयोजित केले आहेत. त्या निमित्ताने आम्ही इथे युवा मोर्चाच्या माध्यमातून नमो युवा रन आयोजित केलेला आहे. बीड शहरामध्ये प्रचंड मोठा प्रतिसाद आहे. आज असंख्य लोक या ग्राउंडवर इथे आले होते आणि इथून आता सगळ्यांना आम्ही झेंडा दाखवून ते धावण्यासाठी पुढे गेलेले आहेत. युवा मोर्चाचे अध्यक्ष संजय आंधळे, आमचे शंकर देशमुख आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष, आमचे सहकारी योगेश क्षीरसागर, आमच्या लामरूरताई, आमचे इर्शादभाई, अल्पसंख्याकचे अध्यक्ष आमचे नेते सर्जेराव तात्या, इथे उपस्थित सगळे मान्यवर, आमचे अशोकजी लोढा जे शहराचे अध्यक्ष आहेत, हे सर्व मान्यवर इथे उपस्थित आहेत आणि खूप मोठा प्रतिसाद बीड जिल्ह्यामध्ये मॅरेथॉन वेगवेगळ्या स्पर्धा जिंकलेले लोक, आमचे आयर्नमॅन झालेले लोक आणि वेगवेगळे स्पोर्ट्समध्ये ऍक्टिव्ह असणारे वेगवेगळे संस्था याच्यामध्ये सहभागी झाले आहेत. प्रचंड चांगला प्रतिसाद याला मिळालेला आहे.